Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूज तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
आता आपल्या सोबत आहेत आजची जी कविता प्रकाशित झाली किंवा ज्याचं आज इथे उद्घाटन झालं, बापू की दांडी यात्रा, अतिशय साध्या आणि सोप्या शब्दामध्ये ज्यांनी ही कविता रचली आणि त्यांचा जसा त्यांनी सांगितलं हट्ट होता की आमदारांच्या हस्तेच याचं उद्घाटन व्हावं आणि तो योग आणि संयोग म्हणूया आज बरोबर गांधी जयंतीच्याच दिवशी लाभलेला आहे.
बापू की दांडी.
आणि एकूणच आमदार साहेबांनी पण सांगितलं की कशा पद्धतीनं प्रताप खारकर काकांचं जे कार्य आहे, सामाजिक कार्य, ते अतिशय खूप मोठं आहे. आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या जसं म्हणजे राजकारण, समाजकारण ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण जेव्हा संबंध दृढ होतात आणि त्यानंतर जेव्हा दृढ झालेले संबंध असतात त्यात कुठल्याच गोष्टी आपण अगदी त्याच्याही पुढे जाऊन करत असतो. तर मला वाटतं तो योग अतिशय सुंदर असा आज आलेला आणि आम्हाला त्याचं भाग्य मिळालं की आम्ही आज हा पूर्ण सोहळा कव्हर करू शकलो.
मी प्रताप शामराव खारकर. सेंच्युरियनमध्ये मी 43 वर्ष सर्व्हिस केली. सर्व्हिस करता करता मी सामाजिक कार्य पण करत असताना 1 मे 1988ला महाराष्ट्राचे राज्यपाल ब्रह्मानंद रेड्डी यांच्या हस्ते मला गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त झाला. 88ला प्राप्त झाल्यानंतर लोक घरी येतात, मामा येते, काका येते, सर्व लोक येतात आणि कांदे पोहे खाऊन जातात, पाठीवर शाबासकी तर मला फक्त पाठीवर शाबासकी देतात. परंतु जेव्हा मला पुरस्कार मिळाला तो पुरस्कार फक्त त्याचा सन्मान कधी होणार, फक्त मी भिंतीवर ठेवणार का, शोकेसमध्ये ठेवणार का? म्हणून मग मी काय विचार केला की त्या दिवशी मी गुणवंत कामगार सेवा संघ ही महाराष्ट्रामध्ये मी स्थापन केली होती. आणि मग सर्व गुणवंत कामगार त्यावेळेस माझ्याकडे यायचे, पण महिन्यातल्या शेवटच्या शनिवार ते कोतवाल गार्डन दादरला आहे, प्लाझा टॉकीसमोर, तिथे यायचं.
हो.
मी झोळी घ्यायचो, झोळी घेऊन वर्तमानपत्र आणि बिस्किटचा पुडा ठेवायचो. मोठी मोठी मंडळी माझ्याकडे येत होती, परंतु ते 5-6 महिने येत होती. मी बोलला, बघा इथं स्वार्थाचा बाजार घेऊ नका, 1 रुपया तुमच्याकडे असेल तर त्याच्यातले फक्त 20-25 पैसे सामाजिक कार्याला दान करा.
मग अशा पद्धतीने
काही जी लोक होती निष्ठावंत होती ती माझ्या थोडीशी राहिली, बाकीची ज्यांना स्वार्थ होता ती पाखरं ओढून गेली. असं करता करता मुंबई प्रांत झालं. काही मंडळी माझी जी होती ती काही देवाघरी गेली. आता मी राहिलो एकटाच, मग काय करायचं? मग ठाणे जिल्ह्यामध्ये गुणवंत कामगार सेवा संघ स्थापन केला आणि आता माझे विश्वस्त आहेत या गुणवंत कामगार सेवा संघाचे विलास शंकर साने आज कित्येक वर्ष ते माझे इथं अध्यक्ष म्हणून राहिले, पण तन मन लावून काम करतात. आणि ह्या कामासाठी मला जे काय कार्य मिळालं, मी रामदास स्वामींसारखी झोळी घेतो आणि आमदारांच्या दारी येतो आणि आमदारांना विनंती करतो की तुम्ही काहीतरी ह्याच्यात थोडंसं आम्हाला योगदान द्या. ते म्हणतात योगदान हे मी देण्यात राहणार, पण तुम्ही हे कार्य करत राहा.
ते हेच होतं की ते होणारच होते भावनिक. त्यांच्या आयुष्यातला एक चांगला क्षण असते, कारण त्यांनी कधीही असं गर्दीमध्ये कुठला कार्यक्रम वगैरे कधी घेतलेला नाही. जे येतील ज्यांना निरोप द्यायचे त्यांना निरोप द्यायचे, जे येतील त्यांना बरोबर घेऊन त्या आदिवासी पाड्यावर पोचायचं, तिथं ते त्यांना वाटप करायचं, परत यायचं, फिरायचं, मागे बघायचं नाही. यश मागे किती चालत आले ते काहीही त्यांनी बघितलेलं नाही. हे तुम्ही सर्व लोक त्यांच्या बरोबर असतात. त्यामुळे आजचा हा जो कार्यक्रम झाला त्यांना एकदम गहिवरून आलं, एकदम भरून आलं त्यांना. खरोखर तुमच्या जीवनातला आज हा चांगला कार्यक्रम आहे आणि माझ्या नशीब असं आहे की ते मला अनुभवाला भेटलं आणि माझ्या इथं तो कार्यक्रम माझ्या अध्यक्षतेखाली होता. मला वाटतं तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा कार्यक्रम केला असेल तो पण त्याचं श्रेय पण तुम्ही मला दिलं. हे उपकार तुमचे विसरू शकत नाही. त्यामुळे.
तर मंडळी, अशा पद्धतीने जेव्हा आपण म्हणतो की कुठलंही कार्य करायचं असेल तर फळाची अपेक्षा करायची नाही, मात्र अशा पद्धतीने जेव्हा आपण सामाजिक कार्य करतो तेव्हा आपल्याकडेच काही नाही किंवा आपल्याकडे खूप तुटपुंज्या गोष्टी आहेत, तर आपण समाजासाठी कसं कार्य करणार, असा संकुचित जो विचार आहे तो जर आपण ठेवला नाही आणि आपण जर पुढे समाजासाठी जसं खारकर काका काम करतायत तसं जर पाऊल आपण पुढे उचललं, बरं ते तर बरीच वर्ष हे सामाजिक कार्य करतायत, पण आपण पण तरुणांनी असं कार्य जर करायला पुढे पाऊल उचललं तर निश्चितच आमदार साहेबांसारखे जे व्यक्तिमत्व आहे ते आपल्याला प्रत्येक कामामध्ये निश्चितच मदत करतील मला वाटतं. आणि ते अतिशय चांगलं असं उदाहरण आपल्यासमोर खारकर काका आहेत, कारण ते स्वतः म्हणाले पण आता आणि आमदार साहेब सुद्धा म्हणाले की कुठलंही काम असो, जसा सपोर्ट आपल्याकडनं पाहिजे तो सर्वतोपरी सपोर्ट किंवा सहकार्य करण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असतो, पण आपण तिथपर्यंत जाणं हे सुद्धा महत्वाचं आहे. कारण आपला जो संकुचित जो विचार करण्याचा जो एक हे असतो की म्हणजे काय करणार आपण, आपल्याला कोण भेटणार का, आपल्याला कोण मदत करणार का, का आपण तिथपर्यंत करू शकतो का. तर मला वाटतं स्वतः आमदार साहेबांनी पण सांगितलेलं की अशा पद्धतीने जेव्हा आपला आमच्यासमोर येतात कोणी लोक तर आम्ही अगदी छानपणे मदत करतो आणि त्यांच्याकडे दरबार रोज भरतो जसं सांगितलं त्यांनी. तर मला वाटतं त्याच्यातच लोकांना पण समजेल की कशा पद्धतीने ते अगदी तळागाळासाठी काम करतायत. तर मला वाटतं आता आमदार साहेब आहेतच, पण मी जसं अनवधानाने म्हटलं तसं पुढच्या टर्ममध्ये ते खासदार पण होत या शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.